अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, खूप लोकांचा हा प्रश्न आहे किंवा खूप लोकांनी समस्या आहे की ताई आम्ही व्यापार करतो, व्यवसाय आहे आमचा, घरगुती व्यवसाय असेल किंवा मोठा व्यवसाय असेल, त्याचबरोबर हॉटेल असेल, बुटीक असेल, मेडिकल असेल किंवा सलून असेल, जिथे आपण केस कापण्याचं काम असतं ते सलून असेल, गॅरेज असेल, कुठलंही XYZ कुठलंही दुकान असेल तुमचं, त्याच्यामध्ये बरकत होत नाही आहे. म्हणजे आमचं आणि आमच्या बाजूचं दुकान असेल, समजा आमचं हॉटेल आहे तर आमच्या हॉटेलमध्ये तेवढं गिराईक येत नाही जेवढं बाजूच्या हॉटेलमध्ये गिराईक येतं. म्हणजे असे पण काही समस्या आहेत. किंवा आमचे जे दुकान आहे किंवा आमच्याकडे ज्या वस्तू मिळतात किंवा आम्ही दुकान स्वच्छ ठेवतो, हायजेनिक आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर हॉटेल आहे तर आम्ही सगळ्या प्रकारचे चविष्ट पदार्थ ठेवतो, सगळ्या गोष्टी उत्तम आहेत, सगळ्या स्वच्छतासहित सगळ्या गोष्टी उत्तम आहेत, तरीसुद्धा आमच्या हॉटेलमध्ये किंवा आमच्या दुकानामध्ये गिराईक येत नाही, गिराईकांची बरकत नाही आहे किंवा आमचा व्यापार हा जो मंदावलेला आहे, बसला आहे, उद्योगधंदा व्यापार काही म्हणा तुम्ही त्याला, छोट्यातलं छोटा गाडा सुद्धा असेल, समजा गाडा सुद्धा, वडापावचा गाडा असेल, चहाची टपरी असेल, काही सुद्धा असू दे, पण ते थांबलेलं आहे. म्हणजे चहाची टपरी तुम्हाला माहिती आहे रस्त्यावर भरपूर साऱ्या असतात, शेजारी शेजारी लागून सुद्धा असतात, पण काही काही ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं बघा, एकच असं दुकान असतं की पाणीपुरीचं दुकान ठेला धरून घ्या तुम्ही, तर ते समोरासमोर जरी असलं तरी एका ठेल्यावर खूप गर्दी असते आणि एका ठेल्यावर नसते, कारण की सेम असतात, सगळ्या गोष्टी सेम असतात, जे काही डिश आहे त्या सगळ्या सेम असतात, सगळ्या गोष्टी सेम असतात. आणि पाहायला गेलं तर पाणीपुरीची टेस्ट जर पाहिली तर सगळीकडे सेमच असते थोडीफार. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी असून सुद्धा त्या दुकानात समोरच्या व्यक्तीकडे बरकत आहे, गिराईक आहे, सगळ्या त्याचा व्यवसाय वृद्धीला लागला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच्या, पण आमच्या दुकानात तेवढी बरकत नाही आहे. आम्ही सगळ्या गोष्टींचं पालन करून सुद्धा कधी कधी असं पण आम्हाला वाटतं, म्हणजे का ताईंची कालचीच कमेंट होती की ताई म्हणतात की आमचं हॉटेल आहे कोकणामध्ये, पण त्या हॉटेलला असं वाटतं की कोणतरी म्हणजे काहीतरी बाधा केली की काय, की जेणेकरून व्यापार म्हणजे हॉटेल बसलं आहे, व्यापार होत नाही आहे, म्हणजे हॉटेलमध्ये पाहिजे गिराईक येत नाही आहे, बरकत होत नाही आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींवरती आजचं तुमचं जे काही समाधान आहे उत्तरासहित सांगणार आहे, स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे. ज्या काही उपाय सांगेल, सेवा सांगेल त्या मनोभावे श्रद्धेने करा. आधीच सांगते, कारण की व्यापारामध्ये वृद्धी तुम्हाला पाहिजे आहे, त्यासाठी सेवा सुद्धा तेवढ्याच मन लावून आणि व्यवस्थित नियमाला धरून कराव्या लागतील. जास्त जरी वाटल्या तरी त्या तुम्हाला कराव्याच लागतील. कारण की कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये एखादी समस्या जर अचानक आली तर आपण जर आपल्याला जर म्हटलं की बाबा तुम्ही 1 लाख 2 लाख जप करा, तरी आपण ते करायला तयार होतो. म्हणजे समस्या अंगावर आली की आपण कुठलीही गोष्ट तयार करायला म्हणजे तयार होतो ती करायला. तर अशा प्रकारेच आपण आधीच जर मनोभावेची सेवा सांगणार आहे तुम्हाला, ती सगळी सेवा मनोभावे श्रद्धेने करा. स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवून त्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार या सगळ्या व्यक्तींमध्ये असायलाच पाहिजे. कारण की आपले पॉझिटिव्ह विचारच सगळ्या गोष्टी ठरवत असतात. कारण की आपण जर असं म्हटलं की नाही मी खूप दुःखी आहे, माझ्याच नशिबी दुःख का, माझ्याच दुकानात बरकत नाही आहे, मी असं करतो तरी सुद्धा नाही होत आहे, व्यापार मंदावला आहे माझा. आपण चार चौकात बघा मित्र भेटले तर आपण तो एखादा मित्र म्हणतो की काय चालेल बाबा तुझं, व्यवस्थित चालू आहे का दुकान तुझं, तर आपण काय म्हणतो, नाही रे व्यवस्थित नाही चालू आहे, म्हणजे मंदावला आहे धंदा, बसला आहे उद्योगधंदा, कारखाना, जे काही असेल तुमचं ते, तेवढी बरकत नाही होत आहे, गिराईक नाही येत आहे. आपण सगळं निगेटिव्ह बोलतो बघा, निगेटिव्ह सगळ्या गोष्टी सांगत असतो. मान्य की खरंच बोलायचं असतं, पण कसं असतं, आपण जर सारखं सारखं एखाद्याला ठीक आहे, पण सारखं सारखं प्रत्येक व्यक्तीला जर आपण असंच निगेटिव्ह सांगत गेलो तर तशाच निगेटिव्ह गोष्टी आपल्यासोबत होत जातात. कारण की ब्रह्मांड, आपलं हे जे काही ब्रह्मांड आहे, आपण जे काही विचार करतो आहे तेच आपल्यासमोर सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं चालू आहे, चारी बाजूंनी पैसा माझ्याकडे आकर्षित होतो आहे, मी जी काही सेवा करते आहे स्वामींची असेल किंवा कुठल्याही समस्येवरती सेवा करते आहे, ती सेवेने मला फायदा होतो आहे आणि त्या सेवेने मला फायदा होऊन माझी आर्थिक समस्या मार्गी लागलेली आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळे आर्थिक प्रगतीचे मार्ग मला सापडत चालले आहेत आणि माझं आयुष्य सुख समाधानी आनंदाने चालू आहे, माझं कुटुंब सुखी आहे, आनंदी आहे, सगळ्या माझ्या गरजा पूर्ण होऊन सुद्धा माझ्याकडे पैसा शिल्लक राहतो आहे. हे सगळ्या पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. म्हणत चला, दिवसभरातले 5 मिनिटं फक्त पॉझिटिव्ह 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 बोला. सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही या पॉझिटिव्ह थिंकिंग बोला, रात्री झोपताना पॉझिटिव्ह थिंकिंग करून झोपा, बघा आयुष्यामध्ये किती जास्त बदल घडेल. कारण की बघा, एखादी व्यक्ती दुःखी असेल तर ती खूप विचार करते की मी दुःखीच काय आहे, माझ्याच आयुष्यात संकट, त्रास, मग त्याच्या आयुष्यात काय होतं, कधी असं हसू येतच नाही, कुठला आनंद हा आनंदाची गोष्ट त्याच्या आयुष्यात घडतच नाही. आणि कसं असतं, एखादी जरी आली गोष्ट त्याच्या आयुष्यामध्ये आनंदाची, तरी त्या व्यक्तीचा दृष्टिकोन बघण्याचा कसा असतो, निगेटिव्ह असतो. त्याच्यामुळे ती त्या गोष्टीमध्ये सुद्धा निगेटिव्ह आणि म्हणजे एक नाराजगीच बघणार की या गोष्टीमुळे मला त्रास होतो आहे असं तसं म्हणून. आणि सगळ्या गोष्टी ब्रह्मांड काय करतं, मग आपलं हे जे ब्रह्मांड आहे ते सगळ्या गोष्टी आपल्यासमोर निगेटिव्ह आणतं. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा. कितीही समस्या संकट येऊ द्यात, हा आपण एकच गोष्ट म्हणजे नाही, स्वामी महाराज माझ्या सोबत आहेत, काही होऊ शकणार नाही, माझी सेवा प्रामाणिक आहे, श्रद्धेने मी सेवा करते आहे, माझं काही जरी समस्या आली तरी उत्तर हे समोर असणारच, स्वामी महाराज मला देणारच त्याचं उत्तर आणि मार्ग सुद्धा सापडून देणार. तर अशी ही आपली थिंकिंग असायला हवी, बस. दुसरी गोष्ट आहे, कारण की अख्खं ब्रह्मांडाचे नायक जे आहेत ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची सेवा करतो आहे, आपण त्यांना गुरु मानलेला आहे, त्यामुळे घाबरायचं नाही छोट्या मोठ्या गोष्टींना. कारण की कसं असतं, संकटानंतर एखादा म्हणजे खूप मोठी चांगली गोष्ट ठेवलेली असते आपल्यासाठी, म्हणजे ती होणारच असते, त्यासाठी आपला संकट समस्या ह्या सगळ्या पार करूनच चांगल्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आणि कशी आहे स्वामींची ही सेवा अशी आहे जी आता आपल्याला वाटते की मी म्हणजे सेवा करतोय पण काहीच मिळत नाही आहे किंवा माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे, सगळं निगेटिव्ह होत आहे, पण नाही, ह्या सगळ्या सेवा जसे जसे तुमच्या वाढत जातील तसं एक दिवस असा येईल की तुम्ही कधी विचारही केला नसेल आयुष्यामध्ये, एवढं सगळं काही स्वामी महाराज तुम्हाला देतील, तुमच्या पदरात टाकतील. त्याच्यामुळे आपलं प्रारब्धाचे भोग, मी म्हणते प्रत्येकाला म्हणते की तुमच्या आयुष्यात जर सगळं काही करून सुद्धा काही भोग असतील, संकट त्रास असतील, तर ते फक्त तुमचे प्रारब्धाचे भोग आहेत. म्हणजेच तुमचे जे काही तुम्ही जे काही मागच्या जन्मी जे काही केलं असेल, जे काही तुम्ही कर्म केले असेल, वाईट कर्म, त्याचे भोग या जन्मात भोगावेच लागतात, त्याची आपल्याला परतफेड करावीच लागते, ती केल्याशिवाय आपल्याला मुक्ती नाही.
त्याच्यामुळे तुमच्याकडे काही कितीही अध्यात्मात राहा, कसंही करा, पण प्रारब्धाचे भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागणार आहे. आणि प्रारब्धाचे भोग भोगल्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये, खरं सांगते, प्रारब्धाचे भोग जर आपल्याला भोगून संपवायचे असेल त्यासाठी अध्यात्माला जवळ करा आणि अध्यात्म आणि त्यासोबत कष्ट, मेहनत ह्याला सुद्धा जर जोड दिली तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. तर आता आपण जाणून घेऊया की आता आपल्याला व्यापार वृद्धीसाठी, त्याचबरोबर उद्योगधंद्यामध्ये बरकत होण्यासाठी, आपल्या गिराईक वाढण्यासाठी, आपले जो काही उद्योगधंदा असेल, घरगुती वगैरे कुठलाही पण असेल, छोटा मोठा सगळा, त्याच्यामध्ये बरकत होण्यासाठी कुठला स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे आपल्याला उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. सर्वप्रथम सेवा येते ती म्हणजेच काय, तर आता एक गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्या प्रथम आपला जो काही हॉटेल असेल, दुकान असेल, बुटीक असेल, छोटा ठेला जरी असला तरी एका आपले जे आपण ज्यांना गुरु मानतो स्वामी समर्थ महाराज, त्यांचा फोटो आधी तिथे असायला हवा. तिथे खरंच आपला फोटो अगोदर लावा, दत्त महाराजांचा लावा, स्वामी समर्थ महाराजांचा लावा. तुम्ही ज्या कोणत्या इष्टदेवतेला मानता त्या इष्टदेवतेचा आधी फोटो समोर लावा. जिथे तुमचं बसायचं काउंटर आहे त्याच्या समोर आणि सगळ्यांच्या दृष्टीस पडेल असा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तुम्हाला आधी तिथे लावायचा आहे. त्याने काय होईल की स्वामी समर्थ महाराजांचं लक्ष आपल्यावर आणि आपल्या व्यापारावरती, व्यवसायावरती सर्वप्रथम राहील. ही एक गोष्ट होईल, त्याच्यामुळे सगळं पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे काय, तुम्हाला जिथे कुठे तुमच्या घराजवळ dindori स्वामी समर्थ महाराजांचं जे काही केंद्र आहे, मठ आहे, तिथे बघा सगळं साहित्य मिळतं dindori स्वामी समर्थ मार्गाचं. त्याच्यामध्ये एक व्यापार वृद्धी यंत्र आहे. हे व्यापार वृद्धी यंत्र प्रत्येकाने आणायचं आहे. ज्यांचा कोणाचा व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा आहे त्या सगळ्यांनी आणायचं आहे. आता माझा काही व्यापार उद्योगधंदा नाही आहे, त्याच्यामुळे ते माझ्याकडे काही यंत्र नाही आहे. जर मला एखादा पिक भेटला, म्हणजे फोटो भेटला तर मी ते पिक करून देईल. तर सरळ सरळ तुम्ही केंद्रामध्ये जा, स्वामी dindori स्वामी समर्थ मठामध्ये केंद्रामध्ये जा, तिथे जाऊन सरळ तुम्ही सांगा की आम्हाला व्यापार वृद्धीसाठी यंत्र पाहिजे आहे. 25-30 रुपयाला ते भेटून जाईल तुम्हाला यंत्र, छोटंसं असतं आपलं एवढं, आणि ते घरी आणायचं आहे. यंत्र आणल्यावरती कुठल्याही शुभदिनी तुम्हाला त्याच्यावरती ते यंत्र घरी आणायचं आहे आणि ते आणल्यावरती लगेच दुकानात लावायचं नाही, त्याच्यावरती आपल्याला ते आधी यंत्र सिद्ध करायचं आहे. तर ते सिद्ध करण्यासाठी काही सेवा आहे, त्या सेवा करायच्या आहेत. सरळ सरळ सांगतो, तुम्ही एखाद्या गुरुवारीच घ्या, आपला जो गुरूंचा वार आहे त्या दिवशी ते यंत्र आणा. सकाळी सकाळी लवकर उठा, सगळे काही सेवा पूजा झाल्या तुमच्या की काय करा, देवासमोर बसायचं, धूपदीप लावायचं स्वामींसमोर. सर्वप्रथम आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे जे यंत्र मी आणलेलं आहे, व्यापार वृद्धी यंत्र, ते मी यासाठी आणलंय की माझा जो काही व्यापार आहे, उद्योगधंदा आहे, जे काही XYZ माझं दुकान आहे, व्यवसाय आहे, त्यामध्ये बरकत होण्यासाठी, गिरायकांची म्हणजे वर्दळ वाढण्यासाठी आणि उत्पन्न असेल, व्यवसाय असेल तो वाढीस लागण्यासाठी, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी मी या यंत्राची सेवा करते, या यंत्रावर सेवा करते आहे आणि हे यंत्र सिद्ध करून मी आता तिथे लावणार आहे. त्यामुळे यावर तुमचा आशीर्वाद असू द्यात स्वामी समर्थ महाराज आणि उत्तरोत्तर माझ्या व्यवसायाची प्रगती होऊ द्यात म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे. आणि ते जे यंत्र आहे, व्यापार वृद्धी यंत्र, छोटंसं असतं, ते तुम्हाला उजव्या हातावरती ठेवायचं आहे. उजव्या म्हणजे सर्वप्रथम काय करायचं, त्याला हळद कुंकू आधी स्वच्छ पुसून घ्यायचं. आधी दुकानातून आणल्यावरती स्वच्छ पुसून काय करायचं, स्वामी समर्थ महाराजांच्या समोर एक पाट चौरंग जे असेल, एक कपडा अंतरायचा, त्याच्यावरती ते यंत्र ठेवायचं. यंत्र ठेवल्यावरती हळद कुंकू पंचोपचार पूजा करून घ्यायची, धूप दीप दाखवून घ्यायचा आणि ते यंत्र हातावरती उजव्या हातावर असं ठेवायचं. ठेवल्यानंतर तुम्हाला डाव्या हातामध्ये माळ घ्यायची आहे, आपल्या तुळशीची माळ जी असते ती घ्यायची आहे आणि तुम्हाला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्या यंत्रावरती नक्कीच करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी तुम्हाला 11 माळी जप त्याच्यावरती करायचा आहे. जमलंच तर तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं श्री सुक्तमचं आहे ते श्री सुक्तम तुम्ही 16 वेळेस पठण करा. त्याच्यावरती वाटलंच तर श्री सुक्तमचं पठण करा, 16 वेळेस फलश्रुती म्हणा, फक्त पठण करायचं आहे. माळ नाही, माळ फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचीच करायची आहे 11 माळी जप. त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करता आलं तर करा किंवा एक वेळेस पठण करा, त्याच्यावरती करायचं आहे, तोपर्यंत खाली ठेवायचं नाही. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे 16 वेळेस. त्यानंतर कुबेर मंत्र, कुबेर मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे, तो कुबेर मंत्र तुम्हाला एक माळ करायची आहे त्याच्यावरती. त्याच्याबरोबर कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः याची एक माळ तुम्हाला त्या यंत्रावर करायची आहे. मला त्याच्यावरती महालक्ष्मीचा गायत्री मंत्र जो आहे तो मंत्र तुम्हाला त्याच्यावरती करायचा आहे. म्हणजेच काय तर ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात याची एक माळ करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक करायचं आहे ते म्हणजेच की विष्णू गायत्री मंत्र याची एक माळ करायची आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयार्थ. परत एकदा सांगते, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराज जप, 16 वेळेस श्री सुक्तम आणि फलश्रुती 16व्या वेळेस म्हणायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुबेर मंत्र, नंतर तुम्हाला जो आपला लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, नंतर कमलात्मक मंत्र आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे 5 की 6 तुम्हाला मी जप आणि स्तोत्र सांगितले ते तुम्हाला त्या यंत्रावरती हातात ठेवून करायचेच आहे. आणि तुम्हाला जर डाव्या हाताने माळ करायला अवघड जात आहे तर ते यंत्र तुम्हाला समोर ठेवायचं आहे. पाटावरती एक वस्त्र ठेवून त्याच्यावरती आणि हळद कुंकू पंचोपचार पूजा करायची आणि त्याच्यावर त्या यंत्राकडे बघत बघत तुम्हाला उजव्या हातामध्ये माळ घेऊन तुम्हाला ते सेवा सगळ्या करायच्या आहेत. अतिशय प्रभावशाली ह्या सगळ्या सेवा आहे, करून बघा. आणि हे यंत्र ज्या अशा ही पद्धत केल्याने त्या यंत्रावर या सेवा केल्याने ते यंत्र काय होतं, सिद्ध होतं. आणि त्याच्यावरती स्वामी महाराजांचा, लक्ष्मी मातेचा, विष्णू श्री विष्णूंचा आणि कुबेर देवतेचा सगळ्यांचा त्याच्यावरती आशीर्वाद राहतो. आणि हे आशीर्वाद त्याच्या प्राप्त झाल्यानंतर ते जे यंत्र आहे ते आपल्या दुकानामध्ये उत्तर दिशेला दुकान आहे तुमचं, त्या दुकानामध्ये ज्या साईडला मधून दुकानाच्या मध्ये ज्या साईडला उत्तर दिशा येते किंवा पूर्व दिशा येते त्या दिशेला तुम्हाला ते यंत्र लावायचं आहे, चिटकवून द्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला डबल टेप वगैरे असेल त्याने तुम्ही ते चिटकवून देऊ शकता. आणि रोज त्याची जशी तुम्ही दुकानामध्ये तुमच्या एखाद्या देवतेचं स्थान असेल, जिथे स्वामींचं गुरूंचं स्थान असेल तिथे तुम्ही रोज जेव्हा दिवाबत्ती करता त्यावेळेस तुम्ही त्या जे व्यापार वृद्धी यंत्र आहे त्याला सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ती सेवा करायची आहे. करून बघा, परमपूज्य gurumauli सांगितलेला हा उपाय आहे. व्यापार वृद्धी यंत्र सिद्ध करून घरी तुम्हाला दुकानात लावायचं आहे. त्यानंतर आहे की दुकानामध्ये तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. घरामध्ये आपण श्रीयंत्र स्थापन करतो त्यावेळेस ते छोटंसं 2 किंवा 2.5 इंचाचंच असावं, छोटंच असावं, जास्त मोठं घरामध्ये परमिशन नाही श्रीयंत्र ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे आपण छोटंच श्रीयंत्र आपण घरामध्ये ठेवायचं आहे. आणि दुकानामध्ये पण तुम्ही ठेवू शकता लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी म्हणजे व्यवसाय वृद्धीसाठी मोठं श्रीयंत्र भेटतं, जास्तीत जास्त मोठं श्रीयंत्र भेटलं तर तिथे तुम्हाला काय ते पण सिद्ध करूनच ठेवायचं आहे. जर दुकानातून आणलं, घरामध्ये आणायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यावरती अभिषेक करायचा दुधाने, पंचामृताने अभिषेक करा, शुद्ध पाण्याने अभिषेक करा, महालक्ष्मीचा मंत्र म्हणून, श्रीसुक्तम म्हणून. त्याचबरोबर तुम्हाला ते श्रीयंत्र पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 5 बोटाने तुम्हाला हळदीच्या कुंकू आणि तुम्हाला श्रीसुक्तम 16 वेळेस म्हणून 16व्या वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची, हात जोडून कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन केल्यावरती ते सिद्ध होतं श्रीयंत्र आणि ते श्रीयंत्रावरचं कुंकू काढून घ्यायचं घरीच आणि ते श्रीयंत्र पूर्ण स्वच्छ म्हणजे पुसून घ्यायचं आणि आपल्या दुकानाच्या ठिकाणी तुम्ही ते स्थापित करायचं आहे. जिथे तुमचा हे असते बघा देवघर असेल तिथे तुमचं दुकान, तिथे तुम्ही ते स्थापित करू शकता. आणि प्रत्येक रोज म्हणजे रोज त्याच्यावरती सेवा झाल्या पाहिजे. मी आधी सांगते, श्रीयंत्र घरामध्ये किंवा दुकानात स्थापित असेल तर त्याच्यावरती लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण आणि त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. या सगळ्या एक एक वेळेसच करायच्या आहेत रोज सेवा करताना. अजून एक गोष्ट, व्यंकटेश स्तोत्र पठण करताना तुम्ही ते नित्यसेवेच्या पोथीमध्ये 15 ओव्यांचं आहे ते तुम्ही पठण करा, सोपं जाईल तुम्हाला. रोज करायचे आहेत, फक्त दुकानामध्ये घरी सिद्ध केलं दुकानात नेऊन ठेवलं नाही जमणार. रोज त्याच्यावरती ह्या माळा ह्या सेवा ज्या आहेत त्या झाल्याच पाहिजेत. त्याचबरोबर अजून एक गोष्ट जी करायची आहे ती म्हणजेच काय, तुम्हाला त्या ज्या सेवा तुम्ही करणार, आता माहिती आहे व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे, गिरायकाप्रमाणेच आपल्याला सगळ्या सेवा कराव्या लागतील, म्हणून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या सेवा करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत, सकाळी उठल्यापासून, सकाळी सकाळी गेल्या गेल्या जर सेवा केल्या तर चांगलंच आहे ना, म्हणजे दिवसभर गिरायकांची वर्दळ चालूच राहील त्याच्यामुळे, आणि तुम्हाला त्याचा आशीर्वाद पण मिळेल त्या सगळ्या सेवेचा. तर अशा गोष्टी करा. त्याचबरोबर जर वाटत असेल की कोणाची वाईट नजर, बाधा, कुणी म्हणजे दुकान बांधलं वगैरे आहे असं काही वाटत असेल तर नक्कीच काय करायचं, अमावास्याला काय करायचं, अमावास्या आली की त्या दिवशी काय करायचं, किंवा रोज संध्याकाळी सुद्धा तुम्ही काय करायचं, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची हातामध्ये आणि थोडीशी आपली जी विभूती असते अगरबत्तीची ती घ्यायची आणि त्याच्यावरती कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण 11 वेळेस आणि त्याचबरोबर वेदोक्त वल्गा सुक्तमचं 11 वेळेस पठण करायचं त्या हातामध्ये घेऊन. दुकानातच करा ही सेवा, जिथे तुमचं देवस्थान आहे त्याच्यासमोर बसायचं, 11 वेळेस कालभैरवाष्टक, 11 वेळेस वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आणि ती जी आहे आणि एक माळ स्वामींची करायची आणि ती जी पिवळी मोहरी आणि विभूती आहे ती तुमच्या हॉटेलच्या, दुकानाच्या, व्यवसायाच्या, बुटीक, सलून जे काही आहे त्याच्या पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये ती टाकून द्यायची. कधी संध्याकाळीच ही सेवा करायची जी आपण सांगते आहे कालभैरवाष्टक आणि वेदोक्त वल्गा सुक्तमची जी सेवा तुम्हाला करायची आहे ती तुम्हाला संध्याकाळी दिवे लागल्याच्या नंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. सगळ्या दुकानामध्ये कानाकोपऱ्यात टाकून द्या आणि त्याचा अनुभव घ्या. प्रत्येक अमावस्येला करत चला, शनिवारी करा, वाटल्यास आठवड्यामध्ये एकदा तरी करा आणि अनुभव घ्या. जसं आपण घरामध्ये ही सेवा करतो, घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा, कोणाची वाईट करणी, बाधा, नजर दोष आपल्याला घराला लागू नये, त्याचबरोबर दुकानासाठी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या सेवा कळाल्या असेल. अजून एक छोटीशी गोष्ट सांगते, ती म्हणजे तुमचं ज्या काही म्हणजे तुमचं दिवसभरामध्ये गल्ला होतो, दिवसभरामध्ये रात्रीपर्यंत जे काही तुम्ही पैसे कमवता, समजा तुम्ही आज 1000 रुपयाचा गल्ला झाला, त्यातले तुम्ही 100 रुपये स्वामींसाठी बाजूला ठेवा, स्वामींसाठी एक गल्ला करा बाजूला, त्याच्यामध्ये एक त्या डब्यामध्ये रोज जो तुमचा धंदा होईल, बरकत म्हणजे पैसा येईल तुमच्या दुकानामध्ये, त्याच्यातले 100 रुपये 500 रुपये बाजूला काढायला शिका. महिन्याला काढा, वाटलं तर रोज काढा. जास्त धंदा होत नसेल महिन्यापर्यंत थांबा आणि महिन्याच्या बरोबर 1 तारखेला जसं आपला पेमेंट होतो तसं आपण लक्ष्मीची म्हणजे आपल्याला भेटते जे काही आपली अकाउंट होतं, त्यानंतर एक 500 रुपयाची नोट किंवा 1000 रुपये आपल्या इन्कम प्रमाणे तुम्ही बाजूला काढायची आणि स्वामींच्या त्या गल्ल्यामध्ये जमा करायची. आणि नंतर तुम्ही कधी अक्कलकोटला गेले किंवा कुठे गेले स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, तिथे तुम्ही ते पैसे त्यांच्या दानपेटीमध्ये दान करायचे आहे. याने सुद्धा बरकत होते. कारण की स्वामी समर्थ महाराज सुद्धा बघतात की ज्यावेळेस भक्त फक्त म्हणतोय की मला बरकत मिळू दे, व्यापार वृद्धी होऊ दे, सगळं होऊ दे, पण नक्कीच ह्याची तेवढी कुवत आहे का, लायकी आहे का की मी ह्याला सगळं देऊ. कारण की फक्त मला मला करून जमत नाही. म्हणजे की लक्ष्मी पण बघत असते की नक्कीच ही व्यक्ती दान धर्म पण तेवढाच करते का, त्या पैशाचा उपयोग कसा करते ते सुद्धा बघत असते. ती आधी लक्ष्मी तुम्हाला देऊन बघेल सुद्धा. जर तुम्ही स्वतःवरतीच खर्च करतायत, उधळपट्टी करतायत, सगळ्या गोष्टी करतायत, तर नक्कीच लक्ष्मी माता रुसून ही निघून जाईल. त्यामुळे जेव्हा आपण आपल्या दुकानाची बरकत होते, व्यवसाय वृद्धी होते, त्यावेळेस त्यातला अर्धा पैसा दान धर्मासाठी वापरायला सुरुवात करा, देव धर्मासाठी वापरायला सुरुवात करा, अन्नदानासाठी वापरायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी करा. थोडासा व्हिडिओ मोठा झाला आहे, समजून घ्या. सेवाच तेवढ्या महत्त्वाच्या होत्या, सांगण्या गरजेच्या होत्या, म्हणून सांगते आहे की अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.